प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुम्हाबरोबर सुद्धा.
मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
मग त्याने एक बाळक घेऊन त्यांच्यामध्ये ठेविले व त्याला कवटाळून त्यांना तो म्हणाला, जो कोणी माझ्या नावाने अशा बाळकांपैकी एकाला स्वीकारितो तो मला स्वीकारितो, आणि जो कोणी मला स्वीकारितो तो मला नाही, तर ज्याने मला पाठविले त्याला स्वीकारितो. प्रभूचे शुभवर्तमान.
हे ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात शिष्यत्वाचा खरा अर्थ येशू विशद करून सांगतो. येशूचे शिष्य म्हणजे तो एक विनम्रतेचा प्रतीक असला पाहिजे, माध्यम असला पाहिजे. आणि त्याकरिता येशू एक बालकाचं उदाहरण प्रस्तुत करतो. कारण त्या काळात आपल्याला माहित आहे की रोमन साम्राज्यामध्ये बालकाला कोणत्याही प्रकारचा अधिकार नव्हता, अधिकारहीन होता, विनम्र होता, निरपराधी, निरागस होता, निष्पाप होता. आणि म्हणून येशूचे खरा शिष्य बनण्यासाठी आपण विनम्रतेने आपलं काम, आपलं मिशन कार्य पुढे नेलं पाहिजे. विनम्रतेचा वस्त्र धारण करण्यात आपण तत्पर आहोत का, या प्रश्नावर मनन करूया. आमेन.